सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावणारी, कारण की आता एसटीच्या तिकीट दरामध्ये वाढ झालेली आहे पंधरा टक्के. गेल्या तीन वर्षात कुठलीही वाढ झाली नसल्यामुळे आता एसटी महामंडळानं भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला होता आणि त्यानुसार आता तिकीट दरामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वसामान्यांना आता मोठा फटका बसलेला आहे, कारण की लालपरीचा प्रवास महागलेला आहे. गेल्या तीन वर्षांमध्ये एसटीची भाडेवाढ झाली नव्हती, त्यामुळे एसटी महामंडळाने राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यामुळे आता पंधरा टक्के भाडेवाढ मंजूर झाली असून नक्की कशा पद्धतीने भाडेवाढ झालेली आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर दादर पुणे सध्याचे दर आहेत शिवसा शिवशाहीचे साडेतीनशे रुपये, मुंबई कोल्हापूर सध्याचे दर आठशे चाळीस रुपये तर नवे दर नऊशे अडुसष्ट रुपये. मुंबई सांगली सध्याचे दर आठशे सत्तर रुपये तर नवे दर नऊशे सत्त्याण्णव रुपये. दादर पुणे सध्याचे दर आहेत पाचशे पाच रुपये आणि नवे दर असतील पाचशे ऐंशी रुपये. मुंबई कोल्हापूर सध्याचे दर बाराशे साठ रुपये, नवे दर चौदाशे अठ्ठेचाळीस रुपये. मुंबई सांगली सध्याचे दर तेराशे रुपये तर नवे दर असतील चौदाशे ब्याण्णव रुपये. दादर पुणे सध्याचे दर एसटीचे दोनशे पंचवीस रुपये, नवे दर दोनशे बासष्ट रुपये. मुंबई कोल्हापूर सध्याचे दर पाचशे पासष्ट रुपये, नवे दर सहाशे चोपन्न रुपये. मुंबई सांगली सध्याचे दर पाचशे पंच्याऐंशी रुपये, नवे दर सहाशे चौऱ्याहत्तर रुपये.